पैसे देण्यास नकार दिल्याने रागाच्या भरात चाकूने वार करत मित्राचा केला खून, आरोपी पोलिसांच्या ताब्यात. दारू पिण्यासाठी पैसे मागितल्यावर नकार दिल्याने रागाच्या भरात चाकूने वार करत मित्राचा खून केल्याची घटना नागपुरात घडली आहे. सन्याल नगर जवळ रात्री 11 वाजताच्या दरम्यान आरोपी राहुल रामटेके यांनी त्यांच्या ओळखीच्या असलेल्या मंगेश मेंढे यांच्याकडून दारू पिण्यासाठी पैसे मागितले. मंगेशने राहुलला पैसे देण्यास नकार दिला. पैसे न दिल्याने राहुल निघून गेला आणि परत आला तेव्हा बोलता बोलता रागाच्या भरात राहुलने मंगेशच्या पोटात 2-3 वेळा चाकूचे वार केले. त्यामध्ये मंगेश गंभीर जखमी झाला. मंगेशला तात्काळ रुग्णालयात हलविण्यात आले आहे. मात्र डॉक्टरांनी त्याला तपासल्यावर मृत घोषित केले. आरोपीला कपिलनगर पोलिसांनी अटक केली आहे. बाईट अशोक कोळी, वरिष्ठ पोलीस निरीक्षक, कपिलनगर पोलीस स्टेशन.
रात्री साधारणतः 10:30 10:45च्या दरम्यान टेका नाकाच्या बाजूला सन्याल नगर आहे, त्या ठिकाणी इसम नामे राहुल रामटेके यांनी त्याच्या ओळखीचा असलेला मंगेश मेंढे याच्याकडे दारू पिण्यासाठी पैसे मागितले, तर त्यांनी पैसे दिले नाही. पैसे न दिल्यामुळे तो परत निघून गेला. नंतर पुन्हा आला आणि मग त्याच्याबरोबर बोलत बोलत आला आणि त्यानं त्या रागाच्या भरामध्ये त्याच्या पोटामध्ये 2-3 चाकूचे वार केले आणि त्याच्यामध्ये तो जो मृतक आहे तो गंभीर जखमी झाला. नंतर त्याला मेयोला नेण्यात आलं. त्यानंतर डॉक्टरनी त्यांना तपासून मृत घोषित केलेलं आहे.
सर, मृतक.
हा मृतक हा ट्रेडिंग व्यवसाय करत होता आणि जो आता आरोपी जो आमच्या ताब्यात आहे तो मजुरीचं काम करतो आणि त्याची त्याची पहिल्यापासून ओळख होती आणि या आरोपीला दारू पिण्याचं व्यसन लागलेलं आहे. त्यामुळे तो दारू पिण्यासाठी पैसे न दिल्यामुळे त्याचा राग त्यानं मनात धरला आणि रागाच्या भरात त्यानं ते चाकू मारून त्याची हत्या केली. दोघांचं रेकॉर्ड नाही आहे अजून तरी, काय समोर आलेलं नाही. नाही, ती काय माहिती अद्याप त्यांना काय आलेली नाही आहे आणि आमच्या ताब्यात जो आरोपी आहे त्याच्याविषयी काही रेकॉर्ड आमच्याकडे नाही आहे. लोकांकडनं कळालं की असं असं या ठिकाणी वाद झालेला आहे, भांडण मोठं झालेलं आहे. आमचा स्टाफ तात्काळ तिथे पोहोचला, आम्ही पोहोचलो. त्यानंतर आम्ही तिथे जाण्यापूर्वीच मेडिकलला मेयोमध्ये जो जखमी होता त्याला नेण्यात आलं होतं. डॉक्टरांनी तपासून त्यांना मृत घोषित केलं. ही अटक आहे.
Loknayak news.